नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका विचारायची असेल, देवाला कौल लावून बघायचं असेल, जसं की लक्ष्मी बांधण असो, चेडागोटण विषय शंका असो, करणी विषय शंका असो, वाऱ्याची विषय शंका असो किंवा मित्रांनो गुरु विषय शंका असो, तंत्रण मंत्रण विषय शंका असो, कुठल्याही विषयी तुम्हाला जर शंका असेल, जर तुमच्या मागं आडापिडा साडेसाती लक्ष्मी बांधण असला प्रकार केला असेल, जर तुम्हाला बघायचा असेल, कौल लावून देवाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडागोटा असो, देवींचे शिपाई असो किंवा देवी असो, देवांविषयी गुप्त माहिती देणारं व सत्यावर माहिती देणारं हे पहिलं चॅनल म्हणजेच मित्रांनो शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. खऱ्याला थारा नाही आणि खऱ्यावर जर तुम्हाला माहिती प्राप्त करून घ्यायची असेल किंवा अशी माहिती कुणीही दिली नसेल अशी माहिती जर तुम्हाला ऐकून घ्यायची असेल तर मित्रांनो शोध अस्तित्वाचं हे चॅनल देत असतं, एखाद्याला मोटिवेट करत असतं. आणि मित्रांनो तुम्ही कुठल्याही माहितीपासून, खऱ्या माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे, म्हणून तुम्हाला मी माहिती सांगण्याचं हे कार्य आम्ही करत असतो. तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं आम्ही हे कार्य करत असतो, जेणेकरून आराधी समाज असो किंवा आगोरी संप्रदाय असो, नाथ संप्रदाय असो, ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो जे काय आम्हाला माहिती प्राप्त होते देवींच्या पुजाऱ्यांकडून असो किंवा मित्रांनो वडधाऱ्या माणसांकडून असो, आमच्या गुरुवर्यांकडून असो किंवा आमच्या पूर्वजांनी सांगितलेल्या काही गोष्टी असतात, काय आख्यायिका असतात, ते सांगण्याचं आम्ही तुम्हाला काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेलंच आहे की अनुभवाचे बोल कधीही चांगले, ज्याला जसा अनुभव येत असतो तसं तो पुस्तक लिहित असतो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो मित्रांनो, जर स्वतःला अनुभव आला असेल तर तुम्ही देखील पुस्तक लिहू शकता, ह्याच्यामध्ये काही वेगळं नाही. कधीही अनुभवाचे बोल सगळ्यात चांगले. असा यूट्यूब चॅनलवर कुणीही व्हिडिओ बनवला नाही, असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असतो, बनवत राहील आणि खऱ्यावर माहिती देण्याचं कार्य हे मी असंच सुरू ठेवणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पाहणार आहोत मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून घंगाळ म्हणजे काय व येडेश्वरीला घंगाळ का भरलं जातं. जेव्हा तुम्ही गेनमाळ करत असाल किंवा येरमाळ्याला गेला असाल तर तिथले लोक बघा मित्रांनो, एक लाल किंवा हिरवं वेगवेगळ्या प्रकारचं कापड पीस हातरतात, त्याच्यावर काय असेल ते नक्षी काढतात, तांदळानं त्याची रास भरतात, रास भरल्यानंतर मित्रांनो घंगाळ भरतात, म्हणजेच की येडाईचं घंगाळ भरतात. आता काही लोकांना घंगाळ म्हणजे काय हे माहीत नसतं आणि घंगाळ का भरलं जातं हे देखील काही लोकांना माहिती नसतं. हेच माहिती नसल्यामुळं आम्ही तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडत असतो आणि तुम्हाला गुपित माहिती याच कारणासाठी आम्ही देत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. जर तुम्ही गेनमाळ करत असाल, कधी कुणाची गेनमाळ बघायला गेला असाल तर बघा प्रत्येक कार्यक्रमामध्ये गुरुवर्य हा घंगाळल्यासारखा तुम्हाला दिसून येतो. आता काही शिष्य त्यांना विचारतात की दादा हे घंगाळ का भरलं जातं, तर काही लोक विचारत पण नाहीत, काही लोक विचारतात पण.
मित्रांनो, जर कुठल्याही शास्त्रामध्ये असतो ते तुमचा गुरु असतो. जसं की समजा दहावीचा अभ्यास करत असाल, दहावीचा एखादा धडा म्हणजे मराठीचा काय तुम्हाला कळलं नसेल किंवा मित्रांनो तुमचं कुठलाही शब्द वाचता येत नसेल किंवा समजत नसेल, तसंच टीचर तुम्हाला समजून सांगतो जर विचारलं तर. तसंच मित्रांनो, जर तुम्ही गेनमाळ गुरुवर्यकडून कळत असाल आणि तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं माहीत नसतील तर तुम्ही मित्रांनो गुरुवर्यांना किंवा तुमच्या गुरूंना हे प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, घंगाळ म्हणजे काय, घंगाळ कसं भरलं जातं, घंगाळमध्ये काय काय टाकलं जातं, घंगाळचं वैशिष्ट्य काय आहे, हे मी तुम्हाला थोडक्यात आज माहिती देणार आहे. माहिती मोठी होणार आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. जर कुणी येडाईचा भक्त असेल आणि गंगाळाविषयी माहिती नसेल तर हा व्हिडिओ मित्रांनो त्यांच्यासाठीच आहे. जर कुणाला माहीत नसेल तर हा व्हिडिओची लिंक सर्वांना शेअर करा, माहिती सर्वांना प्राप्त होऊ द्या मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. तर मित्रांनो, आदिमाया आदिशक्तीचं घंगाळ भरलं जातं. घंगाळ कशाला म्हणतात तर मित्रांनो, वर मी काय फोटो टाकलेले आहेत, फोटो चालत आहेत, जे व्हिडिओवर फोटो चालत आहेत त्याला घंगाळ म्हणलं जातं. तर मित्रांनो, येडेसरीचं हे घंगाळ आहे. येडेसरीच्या घंगाळाला म्हणण्यापेक्षा तिच्या मुलाचं म्हणजेच मित्रांनो परसूबाळाचे हे घंगाळ. परसूबाळाचं जेवणाचं एक प्रकारचं पात्र आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, ह्या पात्राला भरायचा नाना पद्धती, परंतु हे डोंगरावर भरण्याचा एकच शास्त्र आहे. तिच्या डोंगरावर सर्व शिदा घेऊन आणे. तिथे दोन चुले आहेत, एक आदिमाया आदिशक्तीसाठी आहे आणि एक भक्तांसाठी कधीही खुली ठेवलेली आहे. प्रत्येक चुलीवर सरपण गोळा करून खायचं, सर्व ह्या स्वयंपाक बनवून घ्यायचा व करायचा. वेळ प्रसंगी प्रत्येक भक्तांना हे जमत नाही किंवा काही लोक व्यापामध्ये असतात, काही वेगवेगळ्या प्रकारे कामामध्ये असतात, म्हणून काही लोक डोंगरावर जाऊन किंवा पात्र मागून किंवा भिक्षा मागून हे करत नाही. आता ही परंपरा देखील काही कालांतरी बंद पडत आहे. काही माणूस आता कामामध्ये एवढा व्यस्त झालेला आहे की त्याला त्याच्या शास्त्रे देखील दिसून येत नाही. मित्रांनो, प्रत्येकाने गेनमाळ करण्या अगोदर म्हणजे की ज्याची अंगामध्ये वारा असेल, ज्याला येडाईचं ताट असेल, येडाईची माळ असेल, त्याच्या अंगामध्ये वारे असेल तर मित्रांनो येडामाईचं घंगाळ भरलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. आणि ते अनिवार्य आहे, ते शास्त्रानुसार भरलंच पाहिजे. आता काही लोकांना माहीत नसते की दादा घंगाळ म्हणजे काय. येडामाईचं वारा आलं, एखादा गुरु पकडला, गुरुने सांगितले करा गेनमाळ, कापले बोकडन केलं, सास भीत केला, चांदी सोन्याची मूर्ती घेतली, मग काय धिंगाणा करायला रिकामी, मग एखाद्या प्रकारच्या धिंगाणा बिंगाणा करायचा, बाया नाचवायच्या, झाला आमची गेनमाळ. पण मित्रांनो, तुम्हाला काही गोष्टी माहीत नाही जी शास्त्रानुसार केले जातात की मित्रांनो घंगाळ, पाण्याचा विडा असो, हे असो, हे मित्रांनो आई साहेबांचं हे खरं शास्त्र आहे, हे मात्र लक्षात ठेवा. अंगामध्ये मित्रांनो, देवीचं वारं असेल, येडमाऱ्याच्या येडाईचं वारं असेल तर मित्रांनो की गेनमाळमध्ये त्याचं घंगाळ आणि तिच्या ते पानाचा विडा वाटला जातो. काय कालान माणूस काय करतो, गडबडीत पानाचा विडा तर वाटतो पण घंगाळ भरून घेत नाही. काय वेळेस घंगाळ भरलं जातं लेकिन पानाचा विडा वाटला जात नाही. तर मित्रांनो, हे पारंपरिक शास्त्र आहे, ते शास्त्र सर्वांनी पाळलं पाहिजे व गुरूंना हा प्रश्न विचारला पाहिजे की आमचं मित्रांनो घंगाळ भरा. घंगाळ कशासाठी भरलं जातं तर मित्रांनो आदिमाया आदिशक्तीचंच म्हणजेच की मित्रांनो तिला प्रिय असणारा तिचा लेकरू म्हणजेच की परसू बाळाचं एक जेवणाचं ते पात्र आहे. त्या पात्रामध्ये मित्रांनो परसू बाळ त्याची आई कुचकरून त्याला जेव घालायची असं त्याच्यामध्ये शास्त्र देखील मानलं जातं. मित्रांनो, प्रत्येक वेळी बघा काही लोक पहिला पूर्वीचे काय करायची की येरमाळ्यामध्ये जायची, तिथंच काय असेल ते सीधा वगैरे घेऊन जायची, तिथंच असेल ते भिक्षा वगैरे मागायची, सरपण गोळा करायची. तिथं मित्रांनो पूर्वीपासून काय चूल असायची ते सारवून वगैरे काढायची. बघा पूर्वीची जी चूल असायची आपल्या आजीच्या काळामध्ये, तशा चुलीमध्ये मित्रांनो गॅस नसायचा, लक्षात ठेवा, गॅस करून नाही. आत्तासुद्धा लोक लाकडं स्वयंपाक जसं पारंपरिक करतात तसंच मित्रांनो स्वयंपाक करून चुलीवर खायचा आणि आई साहेबांना दिला जायचा, हे पहिल्याची परंपरा. आता कसं झालेलं आहे, कामाच्या व्यापामुळे ना काही लोक हे विसरत गेले, येरमाळ्याच्या येडायला जात नाहीत, गेनमाळमध्येच हा पानाचा विडा देखील वाटला जातो. आणि मित्रांनो म्हणजेच की परसू बाळाचा मित्रांनो तिथंच काय असेल ते ताट दिलं जातं. आता मित्रांनो ह्या ताटामध्ये काय काय घातलं जातं, या शास्त्रानुसार ताटामध्ये काय घालायला हवं तर मित्रांनो हे देखील मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून अजून तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश मात्र पडला पाहिजे. घंगाळामध्ये मित्रांनो 7 प्रकारच्या पोळ्या, 7 प्रकारचे पुऱ्या, 7 प्रकारचे भाज्या, 7 प्रकारचे भाकरी, 7 प्रकारचे विड्या, गव्हाच्या विड्या, 7 प्रकारचे 7 पापडी, 7 प्रकारचे भाजी आणि त्याच्यामध्ये आमटी भात असं सर्व घंगाळमध्ये एकत्र केलं जातं. येडेश्वरीच्या लहान बाळाचं म्हणजेच परसू बाळाचं हे पात्र आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच आपण लहान लहान बाळाला दात नसतं प्रत्येक किंवा मित्रांनो 3 पर्यंत त्याला स्वतःच्या हातनं खाता येत नाही, ते बाळ खात देखील नाही, म्हणून प्रत्येक गोष्ट त्या बाळाला कुचकारून खाऊ घातली जाते. मित्रांनो, आता कसं झालेलं आहे, लोक हे स्टँडर्ड झालेले आहेत, मिक्सरामध्ये वाटतात आणि मित्रांनो त्या मुलाला खाऊ घालतात. पण पहिला आपल्या आजी बघितली किंवा आजोबा बघितला की आजीला सांगायचे की नको माझ्या बाळाला काहीतरी होईल, हातानं कुचकारून त्याला खाऊ घाल. पहिला मिक्सर वगैरे नव्हते, पाटा वरवंटा पहिला होता, पण काय लोक काय करायचे की कुचकारून खायची. आज देखील काय खेडेपाड्यांच्या लोकांना देखील कुचकारून खाल्ल्याशिवाय मजा येत नाही किंवा लहान मुलाला देखील आईच्या हातून कुचकारून खाऊ घालण्याची परंपरा आहे. सिटीमध्ये बघितलं तर मिक्सरमध्ये वाटून त्या बाळाला खाऊ घालतात, पडद्याच्या आत घालायची, कोण पडदा झाकून त्यांना खाऊ घालायची. तसेच मित्रांनो घंगाळमध्ये सर्व वस्तू टाकल्या जातात, चुरल्या जातात आणि तो प्रसाद म्हणून सर्व भक्तांना दिले जाते. जर कोठे तुम्हाला हा प्रसाद उपलब्ध झाला असेल किंवा गेनमाळ असेल, घंगाळ भरणं चालू असेल तर मित्रांनो जर तुम्हाला तो प्रसाद कुणीतरी दिला किंवा त्या भक्ताने तुम्हाला जर प्रसाद म्हणून दिला, ते खाण्यास दिलं तर मित्रांनो त्याची किळस करू नये. कारण मित्रांनो आदिमाया आदिशक्तीचा हा प्रसाद आहे हे लक्षात ठेवा. कारण मित्रांनो येडी तर येडी नाही तर ती 52 खोडी तिला असे म्हणतात येरमाळ्याच्या येडाईला, हे मात्र लक्षात ठेवा. एक टायमाला गुरुला नकारा पण येडेश्वरीला नकारू नका मित्रांनो. याच घंगाळामध्ये मित्रांनो म्हणजेच की त्या पात्रामध्ये मित्रांनो 7 प्रकारचे स्वीट पण टाकले जातात. ते सर्व एकत्र करून भक्तांना प्रसाद म्हणून वाटले जाते. ह्याचं मागचं शास्त्र मित्रांनो एवढंच आहे, बाकी काही नाही. मित्रांनो आई साहेबांच्या लेकराचं पात्र म्हणजे एक प्रकारचं ताट आणि हे सर्व मित्रांनो एकत्र केलं जातं. असे 52 प्रकारचे वेगवेगळे मित्रांनो 7 7 7 7 घेऊन 52 प्रकार केले जातात आणि हातानं ते मित्रांनो कुचकारले जातात. कुचकारल्यानंतर सर्वांना ते वाटले जातात. काय लोक स्टँडर्ड असतात, हे काय केले, असे करतात तसं करतात म्हणून किसकाळतात काय लोक. तर मित्रांनो ते किसकाळू नये. जर तुम्हाला पाहिजे नसेल तर ते किसकाळू नये, पण फक्त आईसाहेबांना हात जरी जोडला तरी आईसाहेब मान्य करून घेते. पण हा प्रसादला नकारू नका. आईसाहेबांच्या मुलाचा म्हणजे की परसू बाळाचा आणि आदिमायादी शक्तीचा पात्राचा हा ताटाचा प्रसाद आहे, ताटामध्ये केला जातो आणि हे चुरगाळला जातो. जसंच की मित्रांनो लहान मुलगा असतो, लहान बाळाला दात नसतात, 3 वर्षाचा झालेला असतो तरी आपली आई त्याला कसं कुचकारून खाऊ घालते, त्याचंच मित्रांनो आई येडेश्वरी आई अंबाबाई परसू बाळाला कुचकारून खाऊ घालायची, म्हणून ह्याचं पात्र म्हणून हे शास्त्र हे मानलं जातं. आणि परसू बाळाचं आई येडाईचं हे मित्रांनो घंगाळ भरलं जातं आणि ही परंपरा मित्रांनो खूप जुनी आहे, खूप म्हणजे खूप अशी जुनी आहे. जर कोणी गेनमाळ करत असेल येडाईचं तर मित्रांनो त्यांनी 100% आई साहेबांचं घंगाळ भरलं पाहिजे. घंगाळ भरल्यानंतर सगळं रुजू होतं. आता कसं झालेलं आहे, दिखावासाठी माणूस फक्त नाचायच्या गोष्टी करतो किंवा डीजे आणतो, चांदी सोन्याचे मुकडा घेतो, वरात्या काढतो, हे काढतो, हे तुमचा मित्रांनो झाला दिखावा झाला, हे तुमचा मित्रांनो विचार झाला. पण शास्त्र काय म्हणतं त्या शास्त्राच्या अनुसार सगळ्या गोष्टी कधीही चांगलं केलेलं कधीही चांगलं हे मात्र लक्षात ठेवा. बाकीचा दिखावा सोडून जर तुम्ही जे शास्त्र आहे ते शास्त्र पाळल्यानंतर येडाई तुमच्यावर प्रसन्न होती आणि सगळं काही व्यवस्थित चालतं. मित्रांनो काय गोष्टी अशा असतात की लोक घंगाळ भरून घेत नाहीत. काय गोष्टी मी अशा देखील बघितलं, गेनमाळ करताना घंगाळ भरून घेत नाहीत किंवा काय लोक पानाचा विडा वाटून देवीच्या मुखामध्ये देत नाहीत. प्रत्येक मित्रांनो जर घंगाळ भर ज्याच्या अंगामध्ये वारा आहे त्यानं एकत्र करून कालवाईचा मान असतो, त्याच्यानंतर देवाला दिलं जातं, परसुबाळाला दिलं जातं, आई येडाईला दिलं जातं, तिथल्या देवांना दिलं जातं, मग देव घरात ठेवलं जातं, मग प्रत्येक भक्तांना ते पात्रातलं प्रसाद ते सर्वांना ह्या वाटला जातो. प्रत्येकाने मित्रांनो हा प्रसाद घ्या, खावा, खूप चांगला असतं, देवीचं तुम्हाला मिळतो. आता कसं झालेलं आहे, लोक गेनमाळ करतात, माळा घातल्या, पूजा केली म्हणजे झाले येडाई प्रसन्न. तर मित्रांनो तसं नसतं. प्रत्येक गोष्टी सगळं शास्त्र हे पाळलं पाहिजे. गंगाळाविषयी कुठेही माहिती नव्हती. गंगाळ म्हणजे काय तुम्हाला कळलं असेल मित्रांनो, त्याच्यामध्ये काय काय टाकलं जातं हे देखील मी शास्त्र देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आता मित्रांनो प्रत्येकाने गंगाळ भरलं पाहिजे आदिमाया आदिशक्तीचं. काही लोक येरमाळामध्ये भरतात पण काही लोक गेनमाळमध्ये भरून घेतात. तर गेनमाळमध्ये बी भरलेलं चांगलं, येडाईपशी जरी भरलं तरी हे चांगलं, हे मात्र लक्षात ठेवा. हा व्हिडिओ मित्रांनो एवढंच ह्याचं शास्त्र आहे, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याचं शास्त्र काहीच नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका.
जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला काय माहिती येडाईविषयी माहिती नसेल, तुम्ही गेनमाळ करत असाल, कुठल्या गुरूंकडून तुम्ही गेनमाळ करत असाल, गुरुला हे माहिती माहीत नसेल तर मित्रांनो मला कॉल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे आणि काय अटी आहेत त्या अटी वाचून मला कॉल करा, संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर मित्रांनो येडाईचं त्या गुरुला वारा असेल, येडाईचं सगळं त्याला शास्त्र माहीत असेल, येडाईची माळ असेल, परडे असेल, अशाच गुरूंकडून गेनमाळ केलेलीच कधीही चांगली, नाहीतर त्याचे उलट परिणाम बघायला भेटतात, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आदिमाया आदिशक्तीचाच म्हणजेच की मित्रांनो वरखड्याच्या लखाबाईच्या मित्रांनो आमच्या गावामध्ये गाडा बनवला जातो, म्हणजेच की मर्याईचा गाडा बनवला जातो. त्या गाड्याचा देखील लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे लवकरात लवकर. तीही देखील व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मांढरच्या काळूबाईचं चांग भले, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भले, येडेसरीचा उदे उदे, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.